आ, सर धारावीमध्ये आज एका मशिदीचं अनधिकृत बांधकाम पाडण्यासाठी टीम त्या नगरपालिकेच्या टीमवर हल्ला केला आणि त्याचा वाद पण झाला असं आहे की या संदर्भात माननीय न्यायालयाचे निर्णय आहेत अनधिकृत बांधकाम काढून टाकण्याच्या संदर्भात मागच्याही काळामध्ये सांगण्यात आलं होतं त्याची कारवाई देखील सीने मागच्या काळामध्ये सुरू केली होती त्यावेळेस अशी विनंती आली होती की ईद झाल्यानंतर हे अतिक्रमण काढण्यात येईल आज देखील टीम त्या ठिकाणी गेली होती त्यावेळेस ते त्यांनी सांगितलं आहे की पुढच्या चार पाच दिवसात आम्हीच ते अतिक्रमण काढतो त्यामुळे ती टीम त्या ठिकाणून परत आलेली आहे कुठल्याही परिस्थितीमध्ये लॉ अँड ऑर्डरची सिच्युएशन करून कोणी अडथळा निर्माण करेल तर ते योग्य होणार नाही मला विश्वास आहे की त्यांनी ज्या प्रकारे बीएमसीला लेखी दिलेला आहे त्याप्रमाणे पुढची कारवाई ते करतो बच्चू कडू म्हटले की तिसऱ्या आघाडीचा मुख्यमंत्री होईल महाराष्ट्र प्रत्येकाला असं वाटतं की आपल्या आघाडीचा मुख्यमंत्री होईल काय वाहूल समोरासमोर मला असं वाटतं की प्रत्येक समाजाला आपल्या मागण्याकरता आंदोलन करण्याचा अधिकार आहे पण हे करत असताना कुठेही हिंसा होणार नाही दोन समाज एकमेकासमोर येणार नाही समाजा समाजात तेढ निर्माण होणार नाही समाजामध्ये कुठली हिंसा होणार नाही याची दक्षता ही त्या त्या समाजाच्या नेत्यांनी किंवा जे आंदोलन करत आहेत त्यांनी घेतले